रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज डे दुसरा आहे आणि डे <laughs> माझ्या दातामुळे मला थोडंसं बोलायला प्रॉब्लेम होते, थोडे दिवस सांभाळून घ्या, 1, 2, 3 दिवस. तर फायनली दरवेळेसारखं गेलं तर पेपर वाचायला घेतला, पेपर वाचला आणि खरंच जिकडं तिकडं हेच चाललंय, जिंदाबाद जिंदाबाद, तुम्हाला ते दिसतच असेल पेपरमध्ये. तर नंतर बऱ्याच वेळानंतर मी थांबले, बराच वेळ बसले, पण डॉक्टर काय आलेले नव्हते त्यावेळेला. मग ही मुलगी गोड, तिची आणि माझी सोबतच ट्रीटमेंट चालू आहे आणि हिला बघून माझं दुःख कमी होऊन जाते. म्हणजे मला असं वाटत होतं की ते पिना घालायचं आणि ते नको रे बाबा, खूप टेन्शन, म्हणून मी नको म्हणत होते ट्रीटमेंट करायसाठी किंवा दवाखान्यात जाण्यासाठी. पण ज्या वेळेला दुःख आपल्याला अनावर होतं त्यावेळेला आपल्याला ते करावंच लागतं. मग हिला बघून मला माझं दुःख मी विसरून जाते रोज आणि मला मग तिच्याकडे बघून माझं ट्रीटमेंट करायला मला थोडंसं बरं वाटतं. मग नंतर मला भूल दिली, पण भूल दिल्यामुळं मला इतकी भीती वाटत होती नंतर ते डॉक्टरांची सिरीन बघून, त्यामुळे बाहेर अर्धा पाऊण तास बसले आणि त्यानंतर मी घरी आले. मग येताना मी काय केलं, येताना मला ना सायकलवर ते जे लोक बेडशीट विकतात ना त्यांच्याकडून मी येताना एक बेडशीट घेतलं, कारण माझ्याकडे एकच आणि आम्ही नवीनच आता हा बेड घेतलेला आहे, त्यामुळे आमच्याकडं एकच बेडशीट होतं. मग येताना मी नवीन बेडशीट घेतलं. तर बेडशीट इतकं छान, मला इतकं त्याचा कलर वाटला ना छान, ते मी 250ला घेतलं फक्त. आणि हे मी डीमार्टमधून 599ला आणलेलं आहे, 600 रुपयाला हे आणलं. आणि ते कधीही त्याचे मला वाटतं की जे काल 200-250ला आणले तेच त्यापेक्षा बेटर दॅन बेस्ट आहे. मग नंतर दुपारी डॉक्टरांना फोन केला, डॉक्टर खूप दुखतात दात, तुम्ही काहीतरी इलाज सांगा. तर मग त्यांनी एक गोळीचं नाव देऊन दिलं, पण म्हणले खाल्ल्याशिवाय गोळी खाऊ नका. मग सकाळ धरून काही खाल्लेलं नव्हतं. मग गाजर किसलं, एक कांदा किसला आणि कोथिंबीर थोडीशी मिरची घातली आणि त्याच्यामध्ये पनीर थोडंसं किसून त्याचा छान असा चिल्ला बनवला मी मुगाच्या डाळीचा आणि बेसनचा. मी मुगाची डाळ वाटून आणलेली आहे, त्यामुळे मुगा डाळीचं पीठ आहे माझ्याकडं. तर काही वाटून ज्यावेळेला आपण ते मिक्सरमध्ये वाटायला घेतो ना त्यावेळेला ते डाळ जर चांगली भिजली नसेल ना तर त्याचा चिल्ला चांगला होत नाही. आणि आज काही खायची इच्छा नाही आहे, भाकरी चपाती वगैरे, म्हणून मग मी ते चिल्ला करायचं ठरलं. तर मला यावेळी फोन आला होता माझ्या एका फ्रेंडचा, त्याच्याशी बोलत बोलत मी पनीर वगैरे खिसलं आणि पनीर वगैरे खिसून मी ते पराठा करायचे ठरलं. आणि नेमका शिवमही नाही आहे, शिवम नाही तर मला अजिबात अजिबात म्हणजे अजिबात करमेना झाले. शिवम गेला त्याच्या मावशीकडे, त्यालाही तिथं करमते की नाही मी नाही सांगू शकत, पण मला अजिबात म्हणजे अजिबात करमेना. आता तो नाही आहे ना 2 दिवस, तर मला असं वाटतंय की उगाच एवढ्या दिवस मी शिवमला हॉस्टेलवर घातलं. आयुष्यातले खूप सारे क्षण मी त्याच्याशिवाय जगले किंवा खूप खूप क्षण आम्ही मिस केले त्याच्याशिवाय, असं मला तरी वाटते. चला ठीक आहे, आता गेलेले दिवस काही परत येणार नाही. हा आहे त्या दिवसाला एन्जॉय करायचा आणि येणाऱ्या सगळ्या क्षणाला आपण आनंदी राहायचं आणि ठरवायचं. तर हा चिला खरंच इतका चविष्ट झाला होता, पण मला वाटतं थोडंसं माझ्याकडून सगळेच इन्ग्रेडियंट जास्त झाले. पनीर नाही जास्त झालं, पनीर थोडंसं महाग असल्यामुळं मी थोड्याच प्रमाणात घेतलं आणि बाकीच्या मात्र सगळ्या गोष्टी मी गाजर, काकडी, काकडी नाही, गाजर आणि कांदा जास्त प्रमाणात घेतल्यामुळं ते थोडंसं जाड झालं, थिक झालं, पण चवीला अत्यंत सुंदर झालं होतं. आज जे करणार आहे ते वेगळ्या पद्धतीचं करणार आहे, पण आता आजचं बघायसाठी तुम्ही पूर्ण व्लॉग उद्याच्याला बघायला विसरू नका. तर इतकं चविष्ट झालं होतं ना, इतकं चविष्ट झालं होतं ना, तर माझी जेवणाची जी इच्छा होती ना ती नको होती, ती या चिल्याला बघून म्हटलं तरी चालेल, ही झाली. आणि दुपारी शिवम एरवी शिवम घरी असला ना की मला तो म्हणतोच की मम्मी आपण तू जेवत असली तर आपण जेवू, पण तो नसल्यामुळे मला लई वाईट वाटत होतं. म्हटलं ठीक आहे चला आता नाही आहे तरी आपण तर जेवायलाच पाहिजे, गोळी खायची म्हणून. मग नंतर किचनवरचा पसारा आवरायला तर काय बाई येणार नाही, आपल्यालाच आवरायला पाहिजे तो. मग भांडी वगैरे लावायला घेतली. आणि खरं सांगायचं म्हटलं तर घर असं चकाचक क्लीन मलाही आवडतं, यांनाही आवडतं आणि माझ्या शिवमला तर आमच्या दोघांपेक्षा जास्त आवडतं. कधी मला कंटाळा आला तर मी शक्यतो मला कंटाळा येत नाही घरातलं काम करायचा, पण मला कधी कंटाळा आला तर मी इथं काम ठेवते, पण तो सारखा मागा लागतो, नाही मम्मी घर आवर, मम्मी पहिलं घर आवर, मम्मी पहिलं घर आवर. तर असं म्हणून त्याला खूप आवड आहे घर आवरायची. तर तोही मला मदत करू लागतो रोज घरामध्ये, फरशी पुसतो आणि झाडू मारू लागतो, मला बरीचशी कामं तो करू लागतो आणि मला काही वाटत नाही. आम्ही बोपोडीला राहायचो त्यावेळेला एक बाई म्हणायची की मुलांना कामं सांगू नये, मुलांना कामं सांगू नये. त्याचा अजून तिने वेगळा एक अर्थ सांगितला होता मला, पण ते तुम्हाला मला सांगावं असं वाटत नाही सांगायची. पण ज्यांना मुली नाही आहेत त्यांच्या मुलांनी काम केलंच पाहिजे ना. आईवडिलांना आधार, आईला किंवा आता वडिलांचा तर ऑब्विसली तो मोठा झाल्यावर त्यांचा आधार होईल किंवा त्यांची जबाबदारी तो पार पाडेल. पण आता सध्याला तर त्यांनी मला मदत करावी अशी माझी पण इच्छा आहे आणि तो करतो. आणि मग भांडी घासून घेतली. आणि हे डबे जे होते ना, तो म्हणजे मला बरेचसे विचारलं होतं, हे डबे जे होते ते रिकामेच होते, पण मला ते डबे फेकून देऊ की वापरात आणू हे ठरवत नव्हते. मग आता मूग मटकी ज्या काही वस्तू आहेत त्या ठेवण्यासाठी मी ते डबे स्वच्छ करून घेतलेले आहेत. बॉटलमध्ये पण म्हटलं बॉटल छान आहे तर त्याच्यामध्ये तेल भरता येईल. खूप टफ अशी जाड बॉटल आहे त्याची. आणि ते प्रॉडक्ट मी बहिणीसाठी मागवलं होतं, ते तिला काय आवडले नाही, ते अर्धच पिली ती, त्यामुळं ते वस्तू तशाच राहिल्या. आणि मग ठीक आहे, त्याबद्दल बोलण्यापेक्षा आपण आपलं बोलूयात. आणि तिने अर्धच पिलं, त्याचा तिला फायदाच झाला बरं का, पण अर्धच पिली ती. तर चला तर ठीक आहे. आणि ते परत माझ्याकडेच रिटर्न आले. आणि मग नंतर आता आपण पुढचं म्हणजे भांडी वगैरे सगळं आवरल्याच्या नंतर इतका दात दुखत होता ना माझा, तरी पण मी म्हटलं काम तर आपण केलंच पाहिजे ना, काम केल्याशिवाय काय आहे का सांगा, बाकीची कामं सगळीच करायला पाहिजेत. म्हणून मग मीच म्हटलं पहिली भांडी बिंडी घासावी. पण इतकं जर दुखतंय दातांचं. आणि तुम्हाला एक सांगायची गोष्ट, जे माझा ब्लॉग बघत असतील ना त्यांनी मला नंबर विचारा किंवा नंबर नाही विचारा, लांबच्या असाल तर काय उपयोग नाही तुम्हाला. पण जर तुम्ही हांडेवाडी, मोहम्मदवाडी किंवा सय्यदनगर या रोडमध्ये जर कुठे असाल तर रोडे वस्ती वगैरे ह्या एरियामध्ये, तर तुम्ही नक्की डॉक्टरांना भेट द्या. गुगलवर पण तुम्ही सर्च करा, तीनशे हॉस्पिटलमध्ये म्हणून आहे. 20 रुपये त्यांची डॉक्टरांची चेकअप फी आहे आणि 50% ऑफ आहे. 1 तारीख ते 30 मे, 1 मे ते 30 मे. जर तुम्हाला याचा फायदा घेता आला तर नक्की तुम्ही फायदा घ्या. आणि मी फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे मी काही त्यांचं कोलॅबरेशन, प्रमोशन वगैरे करत नाही. मी माझ्या दाताचे 1200 रुपये ठरवलेले आहेत, कारण माझी कॅप चांगली आहे, फक्त माझ्या दातामध्ये इन्फेक्शन झाल्यामुळं मला ते करणं गरजेचं आहे. इतका कंटाळा आला होता, इतका कंटाळा आला होता ना, काम अजिबात आवरायची इच्छा नव्हती, पण काम तर केलंच पाहिजे. मग इतका असं स्वच्छ असा नाही, पण बऱ्यापैकी मी गॅस पुसला. मला अजिबात इच्छा नव्हती काम करायची, पण काम तर केलंच पाहिजे. मग बऱ्यापैकी गॅस पुसला, इतका स्वच्छ नाही केला. आणि म्हटलं आता गोळी खाल्लेली आहे जरा, आता आपण आराम करूया. पण तुम्ही आराम घेऊ नका, मला सबस्क्राईब करा.